यांनी देखील 500 रुपयाची देणगी या सप्ताहासाठी दिलेली आहे. खरं तर यांचा या आंग्रे कुटुंबाचा आपण आदर्श यावं तेवढा कमी आहे. त्यांची वरंगणी आधी आलेली आहे. आपला समाज कुठेतरी मागे पडतोय, हीच अपेक्षा आपल्याकडून नको आहे. आपण हा सगळा कार्यक्रम करत असताना आपल्या सगळ्या यथाशक्तीची गरज या ठिकाणी असते आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, 1100 रुपये वरंगणी आपली उमरा ठरलेली आहे, त्याप्रमाणे आपण आणून देण्याची कृपा करा. प्रशांत जितू आंग्रे याही भाविकाने 500 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. जालिंदर गोपाळा गुंजाळ यांनी देखील वडगाव आमलीला राहत असताना देखील 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी सप्ताहासाठी दिलेली आहे. चंद्रकांत नाना दळवी, माजी सोसायटी संचालक, यांनी देखील 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा केलेली आहे. आपल्या कुटुंबाचे मनापासून धन्यवाद. आबा पाटील रोपले यांनी 500 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे, त्यांचंही मनापासून धन्यवाद. कुशोबा लांडे खारे कर्जुने आपल्या देखील 500 रुपये देणगी या ठिकाणी जमा झालेली आहे. गावच्या वतीनं आणि आपल्या मनापासून धन्यवाद.
यांना ठेवा ना.
अशोक मांडुळे 500 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा झालेली आहे.
घ्या, घ्या, घ्या.
आपलं देखील मनापासून धन्यवाद. विठ्ठलराव गोविंदा गोंडाळ सास यांच्याकडून 500 रुपयाची देणगी जमा झालेली आहे. मनापासून धन्यवाद. 1100 रुपये, 500 रुपये गुप्तदान या ठिकाणी आलेला आहे, त्यांचंही मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी बाहेरगावची मंडळी भरभरून योगदान देत असताना गावच्याही सर्व भाविकांना विनंती आहे, आपली सर्वांची 1100 रुपये उमरा वरंगणी ठरलेली आहे. 2-3 दिवसात आणून देण्याची आपण सर्वजण कृपा करता अशी अपेक्षा आपल्याकडून करतो. तुळशीराम तुकाराम आवटी यांनी 1100 रुपयाची देणगी या ठिकाणी जमा दिलेली आहे, त्यांचंही मनापासून धन्यवाद. विशाल भापकर यांच्याही कुटुंबाकडून 200 रुपयाची वरंगणी या ठिकाणी जमा झाली आहे. सप्ताह वतीनं आपल्या मनापासून धन्यवाद. लक्ष्मणराव गायकवाड यांच्याकडून देखील 501 रुपयाची देणगी सास येथून जमा झाली आहे, त्यांचाही सप्ताह कमिटीच्या वतीने मनापासून धन्यवाद. बाळासाहेब खंडू घोलप यांच्याकडून 1100 रुपयाची देणगी आली. सप्ताह कमिटीच्या वतीनं आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद. नामदेव बाबू बोला.
हे पहा, पोटभर जेवण करा, कुठलाही पदार्थ खरकटा पडणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घ्या. आणि सर्वांना विनंती आहे, ते उद्याच्याला सकाळच्या वारी पंधराला कुणी का मागत हौदातच टाका, आपल्या शिस्तीचं पालन आपण करा. आणि उद्याच्याला जे आपल्या गावातली मंडळी असतील त्यांनी मंडपामध्ये बसून त्या ठिकाणी साठवून राहू नका. हे सर्वांना विनंती आहे. नाव घ्यायची सुद्धा वेळ येऊन जाऊ नका, कारण तिकडे चारकडे आणि हौदाकडे जायलाच जागा नसते महिलांना. सगळ्यांना जेवण मिळणार आहे, सगळ्यांची काळजी घेणार आहे.